आणि आता थेट जाणार आहोत, Sanjay Raut बोलतायत तिथे.
सालों पार्लियामेंट चल सकती थी. ग्रीक की पार्लियामेंट, इटाली की पार्लियामेंट, ब्रिटिश पार्लियामेंट हमसे भी पुरानी है और वही लोगों ने बनाई हमारी पार्लियामेंट और ठीक है, फिर भी नई पार्लियामेंट सेंट्रल विस्टा हजारों हजारों करोड़ रुपए अपने लोगों को देकर, आप ठेके भी अंदर अपने लोगों को दिए हैं, सब ठेके, लेकिन अंदर राम मंदिर लीक हो रहा है. अयोध्या में राम मंदिर बनाया, प्रभु श्री राम को बिठाया है, ऊपर से पानी टपक रहा है,
एअरपोर्ट
एयरपोर्ट गिर रहे हैं पानी से. अब तो पार्लियामेंट हमारी पूरी पार्लियामेंट, पूरा पानी पार्लियामेंट में आ रहा है. वहां दिल्ली में बेसमेंट में पानी गया, तीन बच्चों की मौत हो गई, पानी ही पानी है. तो सरकार है कहाँ? जो सरकार अपने पार्लियामेंट में पानी आने से नहीं रोक पाते. एक साल नहीं हुआ पार्लियामेंट को हमारे, एक साल एक साल नहीं हो गया अयोध्या के राम मंदिर में जो बनाया है जोर शोर से, सब जगह पर पानी टपक रहा है.
भाग गया लोग काम छोड़कर, काम छोड़ के कामगार भाग गया था.
हाँ नहीं नहीं सब वो ठीक छोड़ दीजिए. तो ये हिसाब जो है, जो हिसाब दिया है ठेकेदारों को, वो हिसाब फिर से होना चाहिए. किसको क्या मिला है और उसमें कमीशनबाजी क्या हो गई है और ये सब ठेकेदार कौन थे.
फडणवीस
बड़े बड़े नाम लेते हो. पार्लियामेंट टाटा टाटा साहब ने बनाया, अयोध्या का राम मंदिर लार्सन टुब्रो ने बनाया, लेकिन ठेकेदार कौन थे उनके, वो किसी राज्य से प्रभावित थे, क्या थे, वो एक बार सामने आने दो.
सर, चंद्रशेखर बावनकुले का बयान आया नागपुर में.
छोड़ो यार, अरे छोड़ो.
सर, राज्य
उद्धव ठाकरेंच्या तिजोरीत खडखडाट असला तरी लाडकी बहीण योजना राबवली जाते. मात्र जे कंत्राटदार आहेत त्यांचे पैसे कुठेतरी थांबवले आहेत. त्यांना असं सांगण्यात आलं की अं, रक्षाबंधनाचा पहिला हप्ता द्या, त्यानंतर काय ते बोलायचं.
बघा, ही लाडक्या बहीण योजनेतली फसवणूक आहे. निवडणुकीचे दोन महिने आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही. त्या लाडक्या बहिणींची काळजी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनाच घ्यावी लागणार आहे. एकनाथ शिंदे असतील, devendra fadnavis असतील, अजित पवार असतील, हे यांना लाडक्या बहिणीचा जो उमाळा आलेला आहे हा निवडणुकीपुरता आला आहे. दोन महिने त्यांच्या खात्यात पैसे टाकतील, महाराष्ट्र कर्जाचा डोंगर करतील आणि मग त्यानंतर हे पळून जातील.
राहुल
लाडक्या बहिणीला योजनेसाठी जो पैसा आहे तो सरकारी तिजोरीतला पैसा आहे, पण ह्या सगळ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे जे फुटलेल्या आमदार खासदारांच्या खात्यातला जो पैसा आहे हजारो कोटी याच्यापेक्षा जास्त, तो जनतेचा लुटलेला पैसा आहे, ठेकेदारातून मिळालेला पैसा आहे.
राहुल गांधींनी सांगितलं आहे की माझ्यावर ईडीची कारवाई परत होणार आहे, असं ट्विट करून त्यांनी सांगितलं आहे.
राहुल गांधी विरोधी पक्षनेते आहेत. ज्या पद्धतीनं गेल्या एक महिन्यापासून ते सरकारवरती हल्ला करतायत, सरकारला आरसा दाखवतायत, मोदी आणि शहांना सळो की पळो करून सोडतायत, त्याच्यामुळे राहुल गांधी असतील, आम्ही सगळे असू, आम्हाला पुन्हा एकदा कारवाईला सामोरं जावं लागेल. आमची तयारी आहे. पण त्यांना आता इतकं सोपं नाही आहे. लक्षात घ्या, विरोधी पक्ष फार मजबूत आहे, आम्ही पाहू. पण तुम्ही तुमचं बहुमत जरी गमावलंय, तुम्ही अल्पमतात आला असला तरी केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर, घटनाबाह्य कामं करण्याची आपलं व्यसन काही सुटत नाही.
सर, मराठीमध्ये अं, अमोल मिटकरी असेल किंवा जितेंद्र आव्हाड असतील, यांच्या दोघांवरती हल्ला झाला आहे, कशा प्रकारे तुम्ही पाहता?
मग हे दोन्ही जे लोक आहेत हे आपापल्या पक्षाचं नेतृत्व करतात. दोन्ही विधिमंडळाचे महाराष्ट्राचे सदस्य आहेत. त्यांना आपापल्या पक्षाची एक भूमिका असू शकते, ती भूमिका ते मांडत असतील तर ती लोकशाहीला धरून आम्हीही मांडतो. अनेकदा कोणाला आवडत नसेल, कोणाला आवडतं, पण म्हणून जर त्यांच्यावर ते अशा प्रकारे हल्ले करत असतील आणि त्या हल्ल्यांना जर सरकारचं समर्थन असेल, सरकार मुकदर्शक बनला असेल, तर या राज्यामध्ये घटनाबाह्य सरकार आहेच, पण ते गुंडगिरीला पोसणारं सरकार आहे आणि या गुंडगिरीचं नियंत्रण हे दिल्लीतून होत आहे, गुजरातमधून होत आहे, हे स्पष्टपणे दिसत आहे. ज्या पद्धतीनं दाऊद इब्राहिम त्याच्या मुंबईतल्या टोळ्या चालवतो किंवा छोटा शकील, टायगर मेमन हे मुंबईत अंडरवर्ल्डच्या टोळ्या चालवतात किंवा चालवत होत्या, त्याच पद्धतीनं हे सरकार म्हणजे एक टोळी आहे सध्याचं, आणि त्या टोळीचे प्रमुख दिल्लीमध्ये बसले आहेत, त्या टोळ्या चालवत आहेत आणि मग त्या टोळ्या आपली सत्ता टिकवण्यासाठी खालच्या गुंडांच्या टोळ्या पोचत आहेत. मग आमदारांवर हल्ले, खासदारांवर हल्ले, लुटा लूट, लूट पाट, मर्डर, खून सगळं काही चालू आहे.
सर, उद्धव ठाकरे गट मिसाल चिन्हावर चुनाव लढणार का?
काय
उद्धव ठाकरे गट मिसाल चिन्हावर ह्यावेळी चुनाव लढणार का, असा पुरावा दिला आहे.
काय परत सांगा.
उद्धव ठाकरे गट मिसाल चिन्हावर चुनाव लढ हा.
मशाल, मशाल. उद्धव ठाकरे गट नाही, शिवसेना. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही मशाल चिन्हावरच महाराष्ट्राच्या आणि देशातल्या सर्व निवडणुका लढेल. या मशाल चिन्हानंच या महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या खुर्चीला आग लावली लोकसभेत. या मशाल चिन्हानंच सगळ्यांचा पराभव केला. मशाल असेल, तुतारी वाजवणारा माणूस असेल, या आमची ही आमची चिन्ह आहेत आणि काँग्रेसचा हात आहे, असे आम्ही एकत्र निवडणुका लढू. पण शिवसेनेचं चिन्ह हे आता धनुष्यबाण नसून मशाल आहे आणि धनुष्यबाण हे चोरांच्या हातामध्ये आहे. धनुष्यबाण हे चोरांच्या हातामध्ये आहे. त्यांनी लोकसभेत काही चोऱ्या केल्या धनुष्यबाणाच्या नावावरती, पण विधानसभेला ते जमणार नाही. चला, thank you.
Bhajap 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 Hindu मतांसाठी भाजप भाजप हिंदू मतांसाठी एक नवीन अ, रणनीती तयार
हा, अहो किती काळ करणार हिंदू मत, हिंदू मत, हिंदू मत?
आणि छत्तीस टक्का मुंबईमध्ये मतदारसंघ आहे, तिथे छत्तीस टक्का मु-
हा, अरे हिंदू मत, हिंदू मत, हिंदू मत किती काळ, किती वेळ करणार हिंदू मत?
त्याची चाचणी करणार आहे.
तुम्ही करताय का सत्तेत इतके वर्ष? तुम्हाला आजही हिंदू मतांसाठी योजना आखाव्या लागतात. कामं काय केलीत तुम्ही? भारतीय जनता पक्ष हिंदुत्वाला किंवा हिंदुत्वाचा पुरस्कार अजिबात करत नाही. भारतीय जनता पक्ष हे फक्त राजकारण करतं हिंदुत्वाचं.
त्याची चाचणी करणार आहे.
सर
छत्तीस टक्का जे मतदार आहेत त्याची
सर, नितिन गडकरी
सर राहुल गांधी ने
चाचणी करणार.
सर नितिन गडकरी जीएसटी पे सवाल उठा रहे हैं सर.
ट्वीट किया है, ईडी की रेड हो सकती है, ईडी की रेड हो सकती, ट्वीट किया है।
आ राहुल गांधी कहा है, राहुल गांधी जी ने जो भी सरकार के खिलाफ आज जोर शोर से अपना आवाज बुलंद कर रहे हैं लोकतंत्र बचाने के लिए, उनके सबके खिलाफ एक साजिश रची जा रही है और ये साजिश यहां नहीं विदेश की भूमि पर रची जा रही है. ये मैं आपको बता रहा हूं. कुछ भी हो सकता है, हमले भी हो सकते हैं हमारे सबके ऊपर, राहुल जी के ऊपर. मैं इतना ही कह सकता हूं, क्योंकि एक महीने से जिस तरह से हम सभी लोगों ने राहुल जी के नेतृत्व में दिल्ली में इस सरकार की धज्जियां उड़ाई है, सरकार की नींद उड़ गई. और ये फिर एक बार ये सब गैर कानूनी काम, मिसयूज ऑफ सेंट्रल एजेंसीज करके या गुंडों की मदद लेकर हम सब पर हमले हो सकते हैं. Thank you.
Sir, मशाल चिन्ह को लेकर।
सर, नितिन गडकरी जीएसटी पे सवाल उठाए सर.
धनुष्यबाण सध्या चोरांच्या हातात आहे असं म्हणत संजय राऊतांनी जोरदार टीका केली आणि ठाकरे गटाचं चिन्ह हे आता मशालच असणार आहे असंही त्यांनी ठासून सांगितलंय. तर यावेळेला त्यांनी जोरदार केंद्रावरतीही हल्लाबोल केलेला आहे आणि याच मशालीनं केंद्रात भाजपच्या सत्तेला आग लागली असंही म्हटलंय.